नेहमी नेहमी तेच ते डोसे खाऊन कंटाळा आला असेल आणि जर तुम्हाला डाएट करायचं असेल, तुम्ही डायबेटिक असाल किंवा तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर हे भरपूर प्रोटीनयुक्त हिरव्या मुगाचे डोसे अतिशय उत्तम पर्याय आहे. आज आपण साधेसुधे डोसे तयार न करता असा हा हिरव्या मुगाचा डोसा तयार केला आहे. हे डोसे बरेचदा नरम पडतात, पण आज आपण असं काही प्रमाण पाहणार आहोत की ज्यामुळे हे डोसे अजिबात नरम पडत नाहीत. याची साधी सोपी अचूक पद्धत पाहूयात. नमस्कार, मी अनुराधा, Anuradha's kitchen Marathi तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सर्वात प्रथम इथे मी हे असे हिरवे मूग एक बाउल घेतले आहेत. हे मूग तुम्हाला कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये इझिली मिळू शकतात. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊ. त्यानंतर याच कपाने आपण पाव कप तांदूळ घेऊ, हे सुद्धा यामध्ये टाकून घेऊ. आता हे मूग स्वच्छ दोन ते तीन पाण्याने आपण धुवून घेऊ. आता यामध्ये भरपूर असं पाणी घालून हे रात्रभर भिजत घालू. कमीत कमी पाच तास आपल्याला हे मूग भिजत घालायचे आहेत. इथे हे रात्रभर भिजत घालून घेतले आहेत. बघा, दुसऱ्याच दिवशी सकाळी आपले मूग इथे छान भिजून तयार आहेत. इथे आपले मूग छान भिजून तयार आहेत. जे आपले हिरवे मूग असतात यामध्ये खूप असे प्रोटीन असतात, पचायला हलके असतात, वेट लॉससाठी खूप उपयुक्त आहे. त्यामुळे आज आपण हिरव्या मुगाचा डोसा तयार करणार आहोत. इथे मी भिजवलेले मूग आणि तांदूळ घेतले आहेत. आता हे मूग आणि तांदूळ एका मिक्सरच्या भांड्यामध्ये निथळून घालून घेऊ. त्यानंतर यामध्ये पाच ते सहा लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालून घेऊयात. त्यानंतर काही कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. यानंतर यामध्ये एक चमचा जिरे घालून घेऊ आणि डोसा कुरकुरीत होण्यासाठी पाव कप रवा घालून घेऊ. या रव्यामुळे आपले डोसे बराच वेळ कुरकुरीत राहतात आणि कुरकुरीत होतात पण. हे आपल्याला वाटण्यासाठी कुठलं साधं पाणी न घालता जे आपण मूग आणि तांदूळ भिजवलेलं पाणी आहे ना तेच यामध्ये घालायचं. आपण आजचं हे बॅटर आहे ना फर्मेंट करणार नाही, त्यामुळे आपण मूग आणि तांदूळ भिजवलेलं पाणी शक्यतोवर इथे आपल्याला वापरायचं आहे. म्हणजे आपले डोसे अगदी जाळीदार बनून तयार होतात आणि अगदी बारीक असं हे वाटून घेतलेलं आहे. जसं आपलं नेहमीचं डोस्याचं मिश्रण असते अगदी तसंच मी हे वाटून घेतलं आहे. आता हे एका भांड्यामध्ये सगळं काढून घ्यायचं आणि उर्वरित सर्व बॅटर इथे मी असंच मिक्सरला फिरून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि मीठ यामध्ये चांगलं मिसळून घ्यायचं आहे. मिश्रण असं पळीवरून टाकून बघायचं, जर मिश्रण घट्ट वाटत असेल तर इथे थोडंसं पाणी घातलं तरी चालेल. मला इथे पाणी घालायची गरज नाही, त्यामुळे मी इथे पाण्याचा वापर केला नाही. आता हे मिश्रण छान असं एक मिनिट दोन मिनिट फेटून घ्यायचं आहे, म्हणजे मिश्रण छान फेटून घेतलं की आपल्या डोशाला जाळी छान उमटते. मिश्रण असं छान फेटलं की ते हलकं होतं आणि त्यामध्ये असे बबल्स येतात. आता आपण हे असं झाकून ठेवू म्हणजे यामधला रवा छान फुलला जाईल. तोपर्यंत आपण मैसूर मसाल्याची जी चटणी असते ती बनवणार आहोत. त्यासाठी पॅनमध्ये मी इथे एक मोठा चमचा तेल गरम केलेला आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक चमचा इतकी चण्याची डाळ घालायची आहे. ही डाळ मी स्वच्छ एका ओलसर कापडाने पुसून घेतलेली आहे. ही डाळ सुद्धा मिनिट दोन मिनिट आपल्याला तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे, म्हणजे छान अशी खमंग चटणी बनवून तयार होते. त्यानंतर यामध्ये एक चमचा उडीद डाळ घालून घेऊ. ही सुद्धा मी एका ओल्या कापडाने पुसून घेतलेली आहे. ही सुद्धा आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहे. दोन्ही डाळी आपण परतून घेऊ. डाळी छान परतल्या गेल्या की आपली चटणी छान खमंग बनून तयार होते. आता यामध्ये सुक्या लाल मिरच्या घालायच्या आहेत. इथे मी बेडगी मिरचीचा वापर केला आहे. शक्यतोवर आपल्याला मिरच्या इथे तोडून घालायच्या आहेत, म्हणजे त्या तेलामध्ये छान परतल्या जातात. इथे मी पाच ते सहा मिरच्या घातल्या आहेत. मिरच्या मी इथे भिजून घातलेल्या नाहीत, तुम्हाला भिजून घालायच्या असतील तर भिजून घालू शकता. आता मिरच्या यामध्ये छान परतून घेऊ. त्यानंतर यामध्ये एक छोट्या आकाराचा कांदा टाकून घ्यायचा आहे. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि दहा ते बारा ओल्या खोबऱ्याचे काप आणि हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. साधारण कांदा छान मऊसूद होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. कांदा छान मऊ शिजला गेला की त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी घालून आपल्याला हे मिश्रण सर्व शिजून घ्यायचं आहे, कारण आपण ह्या मिरच्या भिजायला घातल्या नाहीत आणि त्या तशाच वाटल्या तर त्या व्यवस्थित वाटल्या जात नाहीत. एक छोटा चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालून घेतला आहे. मिरच्यांमुळेच आपल्या चटणीला असा लालबुंद रंग येत नाही, म्हणून यामध्ये एक चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर घातली आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर काही कढीपत्त्याची पानं घालायची आहेत, कारण कढीपत्त्याशिवाय साउथ इंडियन पदार्थ होतच नाही, त्यामुळे कढीपत्ता नक्की घाला. पाव चमचा जिरं घालून घेऊ. आता झाकण ठेवायचं आहे आणि मिनिट दोन मिनिट आपल्याला साधारण हे मंद आचेवर शिजून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटं झालेत, आपलं मिश्रण इथे छान शिजलं गेलं आहे. यातल्या ह्या मिरच्या आहेत ना त्या मऊ झाल्या पाहिजे, म्हणजे त्या मिक्सरमध्ये अगदी व्यवस्थित बारीक होतात. आता मी गॅस बंद केला. त्यानंतर यामध्ये थोडीशी चिंच घालायची आहे. चिंचेमुळे याला अगदी आंबट तिखट अशी मस्त चव येते. आता हे मिश्रण गार होऊ द्यायचं आणि गार झालं की हे एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. बघा, ही अगदी मैसूर मसाल्याची चटणी बनवून या पद्धतीने फार पातळ नाही किंवा फार जाड नाही अशी ही चटणी बनवून तयार केली. या चटणीमुळे या डोशाला छान अशी चटपटीत चव येते. आता हे आपलं डोश्याचं मिश्रण सुद्धा छान तयार झालेलं आहे. बघा, हे एकसंध असं पळीवरून मिश्रण पडलं पाहिजे. नेहमीच्या डोशांसारखं आपलं हे मिश्रण असायला हवं. आता आपण डोसे तयार करायला घेऊ. इथे मी नॉनस्टिकचा तवा घेतला आहे. तवा गॅसवर गरम करायला ठेवला आहे. आता याला व्यवस्थित तेल लावून घेऊ. जर तुम्ही कुठल्या दुसऱ्या तव्यावर बनवत असाल तर शक्यतोवर त्याला कांद्याने तेल लावायचं, म्हणजे डोसे अजिबात तव्याला चिटकत नाहीत. आता हा तवा आपल्याला छान गरम होऊ द्यायचा आहे. तेल लावायचं. आता तव्याचं टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी आपण यावर थोडंसं असं पाणी घालून स्वच्छ कपड्याने पुसून घेऊ. तर यावर एक पळी असं डोशाचं मिश्रण घालायचं आणि पळी न उचलता गोल गोल एकाच दिशेने आपल्याला हा डोसा असा फिरवून घ्यायचा आहे. म्हणजे अगदी व्यवस्थित पातळ असा आपल्याला डोसा पसरवता येतो. इथे आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे, कारण आपल्याला इथे बरीचशी प्रक्रिया करायची आहे. आता काय करायचं, थोडंसं मिश्रण सुकल्यासारखं दिसलं की यावर तेल, तूप किंवा बटर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लावून घेऊ शकता. आणि मग जी आपण मसाल्याची चटणी बनवून घेतली आहे ती या डोशावर व्यवस्थित सर्वीकडे पसरून घ्यायची. चटणी आपल्याला एकसारखी पसरून घ्यायची आहे, म्हणूनच इथे आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे, नाही तर आपला डोसा करपण्याची शक्यता असते. आता वर मसाला डोसाची जी भाजी असते ती यावर मध्यभागी अशी घालून घ्यायची आहे. आता यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडासा बारीक चिरलेला कांदा घालायचा, कारण कच्चा कांदा जरी खाताना दाताखाली आला तरी खूप छान लागतो. आता हा डोसा असा एक वेळ व्यवस्थित सगळीकडून असा फिरवून घेऊ, कारण गॅसची आच मध्यम आहे त्यामुळे सर्वीकडे आच पोचत नाही, म्हणून असा हा सर्वीकडे फिरवून घेऊ. आता हा डोसा असा फोल्ड करून घेऊ. बघा काय सुंदर सुंदर चमकदार आपला डोसा बनून तयार झाला आहे. बघा काय सुंदर एकसारखा आपला डोसा इथे शेकला आहे. या चटणीसोबत किंवा मग सांबारासोबत घेतलेलं प्रमाण अचूक होतं, त्यामुळे डोसे छान कुरकुरीत बनून तयार होतात. बघा या आवाजावरून कळते की आपला डोसा किती छान कुरकुरीत झाला आहे. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये अगदी छान कुरकुरीत आपला हा डोसा बनून तयार होतो. डोसा खायला खूप छान लागतो. बघा काय सुंदर रंग आला आहे आणि एकसारखा आपला डोसा भाजून तयार आहे. असा छान कुरकुरीत हा डोसा बनून तयार होतो. तुम्हाला डायबिटीज आहे किंवा मग वेट लॉस करायचा आहे, भरपूर प्रोटीनयुक्त खायचं आहे तर हा हा डोसा अगदी उपयुक्त आहे. नाश्त्यासाठी एक वेळ नक्की करून बघा आणि कसा झाला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणी आणि नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया एखाद्या छानशा recipe सह. तोपर्यंत धन्यवाद.